की एक प्रसंग जर घडला तर ती बातमी वेगवेगळ्या चॅनलला, वेगवेगळ्या पेपरला एकसारखी येत नाही. त्याचे मथळे वेगळे असतात, त्यामधला मजकूर हा कशा पद्धतीने लिहायचा, त्या बातमीला कशा प्रकारे प्रेझेंट करायचं, हे प्रत्येक वर्तमानपत्राने चॅनलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केलं. त्याला वेगवेगळे अँगलसुद्धा असतात. काही राजकीय अँगल असतात, काही सामाजिक अँगल असतात आणि काही काहीमध्ये प्रेझेंट करताना थोडाफार द्वेषाचा पण अँगल एखाद्या ठिकाणी येतोच. परंतु तो द्वेषाचा अँगल हा लोकांना आवडत नाही, हेही तेवढं सत्य आहे. जेव्हा तुम्ही बातमी आपण पेपरमध्ये वाचतो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पाहतो, जर द्वेषपूर्ण एखाद्याला टार्गेट करून जर बातमी जर असेल तर त्या बातमीचा काही दिवस लोकांमध्ये मजा वाटते, पण शेवटी त्या बातमीला महत्त्व राहत नाही. सत्याचा विजय होतच होत असतो. काही पेरलं तरी जे सत्य आहे ते लपत नसतं.